स्वतःला स्वीकारा.
बाहेर वातावरण बघितलंस आई? पिकनिकसाठी किती परफेक्ट आहे ना? आणि अलिशा कुठे आहे? आलीस तू? चल लवकर, बाहेर जाऊया ना. बाकीचे सगळे आपली जंगलाच्या वाटेवर वाट पाहतायत.
तू जाऊ शकतेस राजकुमारी. मी आज तुझ्यासोबत नाही येऊ शकणार.
काय? पण का? तू प्रॉमिस केलेलंस ना.
मला माहीत आहे, पण माफ कर. खरं तर माझे वडील आजारी आहेत म्हणून.
ओह, तू म्हणत असशील तर आपण आजची पिकनिक कॅन्सल करू शकतो.
नाही, नाही, अगं नाही. नाही राजकुमारी, तू जा आणि मजा कर.
तुला चालेल ना अलिशा?
हो, नक्कीच.
बाय आणि काळजी घे हां.
ओह माय डार्लिंग, तू मजा केलीस की नाही?
ओह आई, खूप मजा आली. मी अलिशाला खूप मिस केलं. ती परत आली का?
नाही, तिचे वडील आजारी होते ना गं.
हो, होते. कदाचित मी जाऊन त्यांना भेटलं पाहिजे.
हो, तू गेलं पाहिजेस. नाही, नाही राजकुमारी, त्याची गरज नाही. Thank you.
Alisha, मला तुझी खूप आठवण येत होती.
मलाही तुझी आठवण येत होती कॅसेंड्रा. बाबा आता बरे झाले आहेत. जर तू थकली नसशील तर तू आज दिवसभर काय केलंस ते सर्व काही सांग.
हो, नक्कीच. मला सगळं काही सांगायचंय. चल माझ्याबरोबर.
ओह, अरे रे, पण मला खरंच माफ कर. हे चुकून झालं. मला खरंच माफ कर राजकुमारी.
काही हरकत नाही अलिशा. ते फक्त एक बिस्किट तर होतं.
मी इतकी धांदरट आहे का? मला माफ कर. मला मला आता जायला हवं. Good night.
Alisha, Alisha,
काय झालं ग?
मला नाही माहीत. Thank you Alisha. तुझ्यासारखे पुष्पगुच्छ कुणीच बनवत नाही.
ऐक ना, बाबांनी राज्यात तरुणांसाठी नृत्य स्पर्धा घ्यायची ठरवलीये आणि तू माझ्या टीममध्ये असणार आहेस, हो ना?
मला नाचता येत नाही.
तुला नाचताना पाहिलंय मी. तू सर्वोत्कृष्ट नर्तकींपैकी एक आहेस. तुला आज दुपारी सरावासाठी यावंच लागेल.
माझ्यामुळे तुला निराश व्हावं लागेल. मी त्यासाठी योग्य नाहीये.
अलिशा, थांब. काय झालंय? मला सांग ना. आपण मैत्रिणी आहोत ना? तू मला सांग.
सांगण्यासारखं काही नाहीये राजकुमारी.
तुला माहितीये ना, तू मला कसांड्रा म्हणू शकतेस. तुला मला राजकुमारी म्हणायची गरज नाहीये.
माझ्यावर विश्वास ठेवा राजकुमारी. मला जावं लागेल. येते मी. काय झालं ग?
ती अलिशा. आई, मला तिचं काहीच समजत नाहीये. कधी कधी ती खूप मजेत असते आणि मैत्रीपूर्ण वाटते. मध्येच आनंदी राहते आणि मग अचानक उदास असते, अलिप्त वागते, जसं की वेगळीच कोणीतरी आहे.
तू तिच्याशी याबद्दल बोललीस का?
ती नाही सांगणार मला. राजकुमारी, स्टेप अशी आहे बघा. तुमचा हात आणि पायाची बोटं अशा प्रकारे फिरवा. मी पुन्हा प्रयत्न करेन. तुला पूर्ण गोष्ट नीट माहितीये ना? तू पुन्हा स्टेजवर येऊन का करत नाहीस मग?
मला माफ करा. खरंच माफ करा.
अलिशा! अलिशा! तू काल अलिशाचा डान्स पाहायला हवा होतास. मी पैज लावते की ती राज्यातली सर्वोत्तम नर्तकींपैकी एक आहे. तरीही ती आमच्या टीममध्ये येणार नाहीये.
मग तिला पटवून देण्यासाठी काहीतरी वेगळं करून बघ. राजकुमारी, राजकुमारी,
ओह! आ! उफ! ओह!
तू चालू शकशील?
खूप दुखतंय. आउच! मी रात्री कशी नाचेन? नियम अगदी स्पष्ट आहेत. प्रत्येक टीममध्ये 10 लोक. माझ्यामुळे सगळेच हरतील. मला खूप वाईट वाटतंय.
यात तुझी चूक नाहीये कॅसेंड्रा. राजकुमारी.
तू माझी जागा घेऊ शकतेस.
मी नाही.
तुला रुटीन माहितीये ना? तू डान्स केलास तर आपल्या टीमची जिंकण्याची आशा तरी राहील. नाहीतर स्टेजवर जाण्याआधीच आपली टीम अपात्र ठरू शकते. अलिशा, फक्त माझ्यासाठी, प्लीज.
राजकुमारीची टीम जिंकली आणि अलिशाला सर्वोत्कृष्ट नृत्यांगणाचा पुरस्कार मिळाला.
अलिशा! अलिशा!
म्हणजे तुझा पाय मुरगळला नव्हता तर, बरोबर ना?
हिला स्टेजवर पाठवण्याचा एकमेव मार्ग होता. मला माहीत होतं की तिचं स्वप्न होतं हे आणि ती खरंच एक सुंदर नर्तकी आहे.
तू एक आदर्श मैत्रीण आहेस.
पण तिचं वागणं ते थोडं.
मला असं वाटतं की तू खरं कारण शोधलं पाहिजे. तू तिच्या घरी का जात नाहीस?
माझ्या नजरेसमोरून दूर हो. मी म्हणालो ना तुला जा इथून म्हणून.
बाबा, प्लीज थोडंसं खाऊन घ्या ना.
त्याने असा काय विशेष फायदा होणार आहे? त्याने माझा पाय बरा होऊ शकतो का? ते घेऊन जा आणि तू सुद्धा आता इथून निघून जा. मी तुझ्यासारखा रिकामा नाही, मला बरीच कामे आहेत.
बाबा, तुमची तब्येत बरी नाही. प्लीज तुम्ही थोडा आराम करा.
माझा पाय बरा नाही म्हणून तुला मी पांगळा झालोय असं वाटतंय का?
नाही. नाही बाबा.
तू नेहमी जे काही करतेस ते मला लाचार दाखविण्यासाठी करतेस. जा इथून. तू माझी मुलगी नसतीस तर बरं झालं असतं.
बाबा! कॅसेंड्रा माझ्या बाळा, तू इतकी अस्वस्थ का आहेस?
अलिशाचे वडील तिच्याशी फार वाईट वागतात आई. एखादे वडील आपल्या मुलीशी असं कसं वागू शकतात आई?
पालक आपल्या मुलांवर प्रेम करतात, नेहमीच.
पण तो माणूस नाही करत.
आपण ते शोधून काढू. तू तुझे डोळे पुस, अलिशा येते. गुड मॉर्निंग राजकुमारी, तुमची आवडती फुलं.
तू कशी आहेस? तुझ्याकडे पाहून वाटत नाही तुझी झोप झालेली आहे.
नाही, मी ठीक आहे.
तू जिंकलीस हे कळल्यावर तुझ्या वडिलांना अभिमान वाटला असेल ना?
हो, त्यांना खूप आनंद झाला. त्यांनी मला एक नवीन ड्रेससुद्धा आणला. आता मला जावं लागेल. गुड डे राजकुमारी.
ती खोटं बोलते. ती फुलं घेऊन माझ्याकडे येते आणि अशी लगेच पळून का जाते?
अलिशा तुला इथे भेटायला येते कारण तिला वाटतं तिचे वडील तिचा तिरस्कार करतात, त्यामुळे ती स्वतःचा तिरस्कार करते. पण बाळा, आपल्या सर्वांनाच वाटत असते की कुणी आपल्यावर प्रेम करावं. तुझ्या मैत्रीत तिला ते जाणवते, थोड्या काळासाठी का होईना. ती तुझ्याकडे येते कारण तिला माहीत आहे तिला तुझी गरज आहे आणि मग ती निघून जाते कारण तिच्यामुळे तू निराश होशील अशी भीती वाटते.
पण मी आता काय करू?
तू तिच्याशी फक्त तिची मैत्रीण म्हणून वाग. कदाचित ती तिचं मन मोकळं करेल.
हं?
राजकुमारी कॅसेंड्रा अलिशाची चांगली आणि प्रोत्साहन देणारी मैत्रीण म्हणून नेहमी सोबत राहिली. पण अलिशात काहीच बदल झाला नाही. म्हणून कॅसेंड्राने ठरवले की अलिशाला थेट विचारावं.
इथून जा अलिशा, तू माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी निराशा आहेस.
अलिशा!
तू इथे काय करतेस? त्यांचा मूड आज खराब आहे.
मला असं दूर करू नकोस अलिशा. आज नाही, प्लीज.
तू जा इथून.
मला माहित नाही तुला माझ्याबद्दल काय वाटतं. मी इतकी वाईट आहे की तू माझ्यावर विश्वास ठेवू शकत नाहीस? तू मला हे का नाही सांगितलंस?
माझे स्वतःचे वडील माझा तिरस्कार करतात, तर दुसरं कुणी माझ्यावर प्रेम कसं करेल राजकुमारी? तुझे वडील तुझा तिरस्कार करत नाहीत, ते त्रासात आहेत. मला त्यांच्याशी थोडं बोलू दे. कॅसेंड्राने मला सांगितलं होतं की तुम्ही खूप चांगले नेमबाज आहात. मला माहितीये तुमचा दुखावलेला पाय तुम्हाला पायदळी सैन्यात कॅप्टन बनण्याची परवानगी देऊ शकत नाही, परंतु तुम्ही आमच्या घोडदळात येऊ शकता. आमचे सैन्य तुमच्यासारख्या प्रतिभावान व्यक्तीचा वापर करू शकते, जर तुमची इच्छा असेल तर.
हा माझा सन्मान असेल महाराणी.
तुमच्या मुलीला वाटतं की तुम्ही तिचा तिरस्कार करता. तुम्हाला असं वाटत नाही का की तुम्ही याचं स्पष्टीकरण दिलं पाहिजे? तुम्ही किती गोंधळ केलाय ते बघा.
तरुण असताना मी एक सैनिक होऊन आपल्या राज्याच्या सैन्यात सामील होण्याचं स्वप्न पाहिलं. मी खूप कठोर प्रशिक्षण घेतले आणि मग तुझा जन्म झाला. मी नुकताच कॅप्टन होणार होतो आणि त्यासाठी सैन्याच्या प्रशिक्षण शिबिरात गेलो होतो. तू झाल्याची बातमी मिळाल्यावर मला खूप आनंद झाला आणि मी एका धोकादायक डोंगराळ रस्त्यावरून लवकर येण्याच्या घाईत खाली पडलो. त्यामुळे माझा पाय आणि पाठ मोडली. मला बरं होण्यासाठी वर्ष लागलं, पण मी पुन्हा सैन्यात भरती होऊ शकलो नाही. मला हरल्यासारखं वाटलं. मला स्वतःवरच खूप राग आला आणि तो सगळा राग मी तुझ्यावर काढला. मी तुझा अपराधी आहे. खरंच मला माफ कर अलिशा. प्लीज मला माफ कर, प्लीज.
काय?
मला अयशस्वी झाल्यासारखं वाटलं होतं, पण आज महाराणींनी माझं स्वप्न, माझी प्रतिष्ठा मला परत मिळवून दिली. तुम्ही मला माझं आयुष्य परत दिलंय.
तुम्ही हे असं वागायला नको होतं. स्वतःला द्वेषाच्या आणि दुःखाच्या या तुरुंगात बंद करण्याऐवजी तुम्ही बाहेर का आला नाहीत? तुमचा मूर्खपणा कबूल करून मदत का मागितली नाही?
मला खूप भीती वाटली होती की माझी मुलगीच मला.
म्हणून तुम्ही तिला जबाबदार ठरवले? किती क्रूर वागलात! आणि कधीकधी नापास होण्यात गैर काय आहे? आपण सर्वजण चुका करतो. संघर्ष आणि कष्टाशिवाय कुणाचीही स्वप्ने सत्यात उतरत नाहीत. मग आपण त्यांना आपल्या आयुष्याचा भाग का बनवून घेत नाही? तुम्ही प्रयत्न का सोडले? आणि तू ग अलिशा, माझ्या मुलीने तुझ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. तू तुझं दुःख तिला का नाही सांगितलंस? तुम्ही दोघांनी तुमच्या वेदना उघडपणे सांगितल्या असत्या तर तुमच्या समस्या फार पूर्वीच सुटू शकल्या असत्या. दुःखात राहण्यात लाज नाही, ते बरे करण्याचा प्रयत्न न करण्यात लाज वाटली पाहिजे. मी तुझ्याशी खूप खोटं बोलले आणि तुझी मदत आणि मैत्री नाकारून मी तुला खूप दुखावलं असेल हे मला माहीत आहे. मला माफ कर राजकुमारी, म्हणजे कॅसेंड्रा, खरंच माफ कर. जर एखाद्या गोष्टीने तुम्हाला दुखावले असेल तर अपराधीपणा, आत्मद्वेष किंवा दुःखाच्या तुरुंगात लपून राहण्याने तुमची समस्या सुटणार नाही, त्याने फक्त वाईटच होईल. आपली काळजी करणाऱ्या लोकांसमोर त्याबद्दल बोलणे, ते कबूल करणे ही चांगली गोष्ट आहे. तुमच्या वेदनांचा स्वीकार करा, तरच त्या कशा बऱ्या कराव्या हे समजेल. आणि जे लोक तुमच्यावर प्रेम करतात त्यांच्यासाठी स्वतःला बरे करणे हे तुमचं कर्तव्य आहे.